नमस्कार, मी सोनल. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Tech With Sonalमध्ये. जर तुम्ही एकतीस डिसेंबर पूर्वी ही तीन महत्त्वाची कामे केली नाही तर तुम्हाला कदाचित दंडसुद्धा भरावा लागू शकतो. तर नेमकी ही तीन महत्त्वाची कामे कोणती आहे हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा. तर सर्वात आधी तुम्हाला तुमचं पॅन कार्ड हे आधार कार्डला लिंक करायचं आहे. जर तुम्ही पॅन कार्ड आणि आधार कार्ड जर लिंक केलं नाही तर कदाचित तुम्हाला दंडसुद्धा भरावा लागू शकतो. तसेच तुमचं पॅन कार्ड हे आधार कार्डला लिंक आहे की नाही ते कसं चेक करायचं याचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तर सजेशनमध्ये मी व्हिडिओ देत आहे, नक्की जाऊन तुम्ही पहा आणि तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड एकमेकांना लिंक आहे की नाही ते नक्की पहा आणि नसेल तर ते एकमेकांना लिंक करून घ्या. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही महिला पात्र लाभार्थी आहेत त्यांनी एकतीस डिसेंबरपूर्वी आपली ई के वाय सी करून घ्यायची आहे. तर ई के वाय सीसाठी अंतिम तारीख ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. जर तुम्ही यापूर्वी जर ई के वाय सी केली असेल तर उत्तमच, परंतु अद्यापही केली नसेल तर ह्या अंतिम तारखेच्या पूर्वी तुम्ही ई के वाय सी करून घ्यावी. जर केली नाही तर नक्कीच तुम्हाला या योजनेतून बाद केले जाईल. आता ज्या महिलांना वडील किंवा पती नाही अशांसाठी सुद्धा वेबसाईटवरती ऑप्शन आलेला आहे. तर ई के वाय सी कशी करायची याचा व्हिडिओ देखील मी चॅनलवरती टाकलेला आहे. तो व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला सजेशनमध्ये देते, नक्की जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पहा. अद्याप जर ई के वाय सी केली नसेल तर तुम्ही एकतीस डिसेंबरपूर्वी तुमची ई के वाय सी करून घेऊ शकता. त्याचबरोबर शेवटचं आणि महत्त्वाचं तिसरं काम म्हणजे तुम्हाला तुमच्या वाहनाची S H S R P number plate ही बसवून घ्यायची आहे. जी वाहनं दोन हजार एकोणीसच्या पूर्वी आहे अशा वाहनांना H S R P number plate बसवणे हे बंधनकारक आहे. ज्यांनी अद्याप H S R P number plate बसवली नसेल तर त्यांनीसुद्धा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ही H S R P number plate बसवून घ्यायची आहे. तर H S R P number plate बसवण्यासाठी अपॉइंटमेंट कशी घ्यायची, पेमेंट कसं करायचं याचासुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तोसुद्धा व्हिडिओ मी इथे तुम्हाला सजेशनमध्ये देते, नक्की जाऊन तुम्ही व्हिडिओ पहा. त्याचबरोबर हे काम लवकरात लवकर एकतीस डिसेंबरपूर्वी तुम्ही करून घेऊ शकता. तर ही तिन्ही कामे तुम्हाला एकतीस डिसेंबरच्या पूर्वी करायची आहे. तर नक्की ही कामे तुम्ही एकतीस डिसेंबरच्या पूर्वी करून घ्या. तर हीच होती एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर ते आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका.